मला सांगा काका, आता दर्यापूर अंजनगाव विधानसभा मतदारसंघाची रणधुमाळी सुरू आहे.
हां.
अनेक लोक रेसमध्ये आहेत.
हां.
16 उमेदवार आपल्या तालुक्यात रिंगणात आहेत.
हां.
त्यापैकी तुम्हाला असं कोण वाटतंय की आपल्या तालुक्याचा आमदार बा हाच व्यक्ती असावा?
आम्ही आहो संभ्रमात. आम्हाला तिकडे जो नवनीत राणा आहे त्याच्यावरही BJPचे पोस्टर दिसतात आणि त्या लवटे आहेत, आपलं ते बाकीचे जो आपला अभिजित अडसूळ आहे त्याच्यावरही आहे. आम्ही आहो कन्फ्यूज की मतदान नेमकं करावं कोणाले. हां, आम्ही आहो सेनेचे. हां, आम्ही सेनेचे असल्याकारणानं किंवा BJPचे असल्याकारणानं आम्ही समोर आम्हाला समजून झालं काय करावं तर. हां, तरी सर्वसाधारण आपला जो बुंदिले जो आहे तो चांगला माणूस आहे. तर आमची असं मत करून झालं की बा त्या माणसाला एक चान्स द्यावा, त्या माणसाचे कामं आहेत, असं काही नाही आहे. आमच्या गावामध्ये कामं आहेत.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं की बा बुंदिले साहेबच आमदार व्हावं?
हो, चांगला माणूस आहे, सरळ माणूस आहे, गरीब माणूस आहे, कोणी त्याच्यापर्यंत जाऊ शकते, दुसरं काय.
काय म्हणते दादा, कोण वाटते आपल्या तालुक्याचा आमदार व्हाव, कारण आपल्या तालुक्याचा विकास व्हाव, असं कोणाच्या हातातून असं व्हावं वाटते तुम्हाला बा नेमकं?
अरुणभाऊ वानखडे करतील असं वाटत आहे सध्या.
अरुणभाऊ वानखडेच का बा?
सध्या दर्यापूरमध्ये एवढी चर्चा चालू आहे, अरुणभाऊ वानखडे यांचे आमदार होण्याची शक्यता दिसून येत आहे.
तर एकमेव ते प्रहारचे उमेदवार आहेत, मग प्रहारला ग्रामीण भागातून सपोर्ट भेटत आहे का बा?
हा, ग्रामीण गावातून प्रत्येक गावातून एक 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 मताने विजय होतील ते.
असा तुमचा विश्वास आहे समजा?
हा, असा
मग ते निवडून आल्यानंतर तालुक्याचा विकास करतील?
हो, ते पहिले करतील शेतकऱ्यासाठी. कोणता आमदार शेतकऱ्यासाठी लढत नाही आहे विधानसभेत. असा आमदार आहे प्रहारचा की तो विधानसभेत प्रश्न सोडलेला राहिला नाही.
बरोबर. काय झालं म्हणून BJPच पाहिजे असं काही आहे का?
लाडक्या बहिणी भेटून राहिला नाही आम्हाला, BJPच पाहिजे.
हा?
बंद केला तरी BJP पाहिजे.
नाही, मग आपल्या तालुक्याचा आमदार कोण असावा असं वाटतं तुम्हाला?
आता जे उभे राहिले ते आमच्या अडसूळ आहे.
नाही, मग उभं कोण आहे? हा, म्हणजे अर्थात तुम्हाला आमदार अडसूळ म्हणून पाहिजेत समजा.
ते अडसूळ नाही पाहिजे आम्हाला, वरचं सरकार ते राहिलं पाहिजे म्हणून अडसूळ पाहिजे.
BJPचं सरकार असलं जमलं आमचं.
आम्हाला फायद्याचं काही काम नाही.